वणी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून वणी या ठिकाणी शिवशंभू जन्मोत्सव समितीच्या वतीने जयंती महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वणी येथील शिवनेरी चौकात शिवशंभो जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तसेच संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा, संपतराव घडवजे तसेच वणी ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, राकेश थोरात, किरण गांगुर्डे, नामदेव गवळी, जगन वाघ, सुनील कोरडे, उज्ज्वला धूम, कुसुम नेरकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. नागपूर येथून आलेले वक्ते जावेद पाशा यांनी इतिहासात घडलेल्या घटनांना चुकीचा अर्थ लावला आहे, त्याबद्दल उलगडा केला. इतिहासात अनेकांची नावे पुढे आली, परंतु काही जणांची नावे मुद्दाम डावलली गेली आहेत. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या मनुस्मृतिवाद्याकडून झाली असून चुडाच्या राजकारणातून हे प्रकार घडले असून संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जाणून घेणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक जावेद पाशा यांनी केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश पेंढारी आणि वक्त्यांचा परिचय सुनील शिंदे यांनी केला, तर सन्मानपत्राचे वाचन जितेंद्र शिरसाट, तर वणीकरांच्या वतीने प्राध्यापक पाशा यांचे स्वागत प्राध्यापक समरीन पठाण यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांसह नागरिक उपस्थित होते.
या देशाच्या संस्कृतीला घडविणारे सगळे बहुजन संत, सुफी संत, ज्यांनी या भारतीय संस्कृतीचा आत्मा घडविला, चौखट बंद असणाऱ्या धर्माच्या पलीकडे चौकटीतून माणसाला मुक्त प्रांगणात ज्यांनी आणलं, वेळ प्रसंगी हट्टी असल्या पुरोहित शाहीच्या विरोधात बंड पुकारलं, आहुती दिली आणि लोकहितवादी चळवळ चालवून या MAHARASHTRA ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी एक सांस्कृतिक पार्श्वभूमी प्रदान करून दिली. त्या सर्व सुफी संतांना आणि बहुजन संतांना या मंचावरून सलाम करतो, अभिवादन करतो.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.